sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
sanjaykakaंमुळे म्हैसाळ जलसिंचनासाठी 57 कोटी 11 लाख रुपये मंजूर. कवठे महांकाळ तालुक्यात म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत जलसिंचनासाठी 57 कोटी 11 लाख रुपये माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते prabhakarbabapatil यांच्या पाठपुराव्याने मंजूर झाल्याने तालुक्यातील जलसिंचन योजना मार्गी लागून शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. जलसिंचन योजनेच्या माध्यमातून हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तालुक्यातील बोरगाव भरण तलाव उपसा सिंचन योजनेअंतर्गत करोली, योगेवाडी, मणेराजुरी या गावातील 536 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्यामुळे या योजनेचा शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. तसेच आगळगाव जाकापूर उपसा सिंचन योजनेच्या लाभ क्षेत्र विकासाची उर्वरित कामे करण्यासाठी 2 कोटी 11 लाख रुपये मंजूर झाल्याने आगळगाव व जाकापूर तसेच परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होऊन शेतीचे क्षेत्र वाढणार आहे. तालुक्यातील बनेवाडी उपसा सिंचन योजनेतून भोसे लघु पाटबंधारे तलावासाठी पाणी सोडण्याकरिता बंदिस्त नलिका करण्यासाठी 10 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. यामुळे याचा लाभ देखील शेतकऱ्यांना होणार आहे. जलसिंचन योजनेच्या माध्यमातून पाणी बचत होऊन शेतकऱ्यांना डायरेक्ट पाणी मिळणार आहे. माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते prabhakarbabapatil यांनी यासाठी तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यातील विविध गावांचा दौरा करून संपूर्ण माहिती जाणून घेऊन ज्या ठिकाणी जलसिंचन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ होईल त्या योजना मंजूर करण्यासाठी पाठपुरावा केलेला होता. संजय काकांच्या माध्यमातून पाणी योजना मार्गी लागलेल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.